नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. आज 19 फेब्रुवारी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर जगभर आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी केली जाते. पंढरपूर तालुक्यातील कौठाळी येथे गेल्या 10 वर्षांपासून प्रवीण नगरे, सूरज नगरे हे दोघे बंधू आणि त्यांचे सहकारी गणेश वनारे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील वेगवेगळ्या प्रसंगावर आधारित असे पुतळे बनवतात. पण पुतळे बनवण्याचं यांचं वैशिष्ट्य हे आहे की चंद्रभागा नदी म्हणजे जे भीमा नदी आहे, या भीमा नदीच्या पात्रात तरंगता एक चबुतरा तयार करून त्यावर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वेगवेगळे पुतळे दरवर्षी शिवजयंतीच्या निमित्तानं उभे करत असतात. खरं तर पुतळे बनवणे ही त्यांची कला आहे. ते स्वतः सावित्रीबाई फुले चित्रकला महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत आणि दरवर्षी ते पुतळे बनवतात आणि हे पुतळे बघायला दूरदूरवरून इथे शिवभक्त येत असतात आणि दिवसभर आज इथं या चंद्रभागा नदीतील या कौठाळी गावाला शिवतीर्थाचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. शिवभक्त दिवसभर इथं हे पुतळे पाहण्यासाठी येत असतात. सोबत प्रवीण नगरे तर आहेतच, परंतु त्यांचे सहकारी अनिल भोई हे आपल्यासोबत आहेत. काय नेमकं पाण्यामध्ये पुतळा बसवण्याचं काय कारण आहे?
नमस्कार, मी प्रथमतः सर्व शिवप्रेमींना शुभेच्छा देतो. तर आम्ही प्रत्येक 10-12 वर्षापासून आम्ही असे पद्धतीने शिवजयंती साजरी करत आलो आहे.
बरोबर. कारण काय पाण्यामध्ये पुतळा बसवण्याचं कारण काय?
कारण शिवाजी महाराजांना बघतो आपण त्यांनी स्मारक उभा केलेला आहे. परत सह्याद्री ठिकाणी पुन्हा समुद्र ठिकाणी त्यांनी किल्ले बांधलेले आहेत. तसंच आम्ही टीचर पाण्यामध्ये उभा केलेला आहे.
बरं. खरं तर आरमार उभा करणारे पहिले भारतातले राजे किंवा हिंदवी राजे म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराज. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं असं मत होतं की ज्याची पाण्यावर सत्ता तो सगळ्या भूमीवर सत्ता करू शकतो आणि त्यामुळं आरमार उभा करणारे भारतातले पहिले राजे ते होते आणि त्यामुळंच हा इथं पाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याची संकल्पना त्यांनी राबवलेली आहे, हा उपक्रम राबवलेला आहे असं प्रवीण आणि त्यांच्या सहकार्याचं म्हणणं आहे. प्रवीण, साधारण किती दिवस लागतात हे पुतळा उभा करण्यासाठी?
आम्ही ही गेले एक महिन्यापासून आम्ही प्रयत्न चालू आहेत पुतळा बनवण्याचा. सर्वप्रथम मातीमध्ये केला, नंतर तो मोल्ड मारून फायबरमध्ये तयार केला आणि त्यासाठी लागणारं मटेरियल म्हणजे फायबर, एकदम असं हलकं फुलकं पण कठीण टिकायला असं पाण्यावर तरंगतं असं स्मारक उभा करण्याला वापरले.
बरं. हे पुतळा जेव्हा तुम्ही बनवता, शिल्प बनवता, त्यावेळी पहिल्यांदा त्याची काही म्हणजे रेखाकृती तयार करत असाल, कसे बनवायचं ह्याचं आधी काही डिझाईन तयार होतं का?
सर्वप्रथम आम्ही मिनी मॉडेल बनवतो.
स्केचिंग करतो आणि ते असं वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या देखाव्यामध्ये सादर करतो. त्यातलं एक आम्ही सिलेक्ट करतो आणि ते करायचा प्रयत्न करतो. छोटे डमी कॉपी करतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही मोठी प्रतिकृती तयार करायचा प्रयत्न करतो.
बरं, यावर्षी बनवलेला पुतळा साधारण किती उंचीचा आहे?
ह्या वर्षी आम्ही 8 फुटाचा पुतळा बनवलेला आहे. आणि आता जर 8 फुटाचा पुतळा केला आहे, पण हे आहे पाण्यापासून उंच एक चबुतरा 4 फुटाचा आहे आणि त्याच्यानंतर खाली 2.5 फुटाचे बेस आहे.
पाण्यापासून चबुतरा आणि ते बेस आहे. हां हां.
हां.
बरं, हे पाण्यावर जेव्हा तुम्ही उभा करता तेव्हा अशी भीती नाही का, म्हणजे हे बाबा पाण्यावर तरंगत असल्यामुळे ह्याला सुरक्षिततेचा काय कसं उपाय करता तुम्ही?
सर्वप्रथम आम्ही त्याला एक 8 दिवस आधीच ती चेकिंग करतो. 15-16 माणसं येऊन असे साईडला ते उभा करून आम्ही ते बघतो की जेणेकरून कुठं कलंडते का काय, कुठला बॅलर लिकेज आहे का, हां बॅलर जातो का, आणि सर्व त्यांना आत अँगलमध्ये आणि वाशा बांबूने पॅक करून ठेवलेले असते.
बॅलन्स जातो का? तुम्ही ह्यापूर्वी कोणते कोणते पुतळे बनवले होते?
ह्यापूर्वी गेल्या वर्षी 25 फुटाचा महाराजांचा पुतळा केला. त्याच्या आधी तो प्रतिकृती प्रभू रामचंद्राची प्रतिकृती होते, 25 फुटाची केली होती.
कुठल्या आकारात होता तो? प्रभू रामचंद्र.
आणि त्याच्या आधी राम देखावा केला होता. आणि त्याच्या आणि शिवमंदिर एक त्याच्या आधी शिवमंदिर एक तयार होतं.
शिवमंदिर केलं होतं. हो हो.
आणि नंतर त्याच्या आधी विठ्ठल मंदिर एक तयार केलं होतं.
हां हां. बरं, ह्याच्यामध्ये आता भविष्यात काय, आता तू शिल्पकार आहेस, एवढं छान शिल्प तयार करतोयस, भविष्यात काही शिवसृष्टी वगैरे निर्माण करण्याचा विचार आहे का?
हा, ते करायचं चालूच आहे आमचा प्रयत्न. त्यासाठी आम्हाला एक सर्वांनी सहकार्य बी केलं पाहिजे. आणि सर्वात प्रथम म्हणजे डिपार्टमेंटनं बी सहकार्य थोडंसं केलं की आम्ही ते प्रयत्न करणार आहे आणि करणार आहे आम्ही स्मारक.
बरं.
शिवजयंतीसाठी एक 4 दिवस देखावा ठेवणार आहे.
हां हां हां.
पण प्रयत्न चालू आहेत, पण ती एकदम असं मोठं असं तयार करायचं चालू आहे.
नक्की. एकंदरीतच छत्रपती शिवाजी महाराजांचा भीमा नदीतील हा तरंगता पुतळा दरवर्षी प्रवीण, सूरज आणि गणेश हे त्यांचे सहकारी सादर करत असतात आणि दरवर्षी शिवजयंतीला इथं यात्रेचं स्वरूप येतं आहे. शिवप्रेमींची मोठी रीघ सकाळपासून इथं हा पुतळा पाहण्यासाठी आणि छत्रपती शिवरायांना वंदन करण्यासाठी येत असतात. आणि भविष्यात एक शिवजयंतीच्या निमित्तानं मोठं शिवस्मारक किंवा छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील वेगवेगळ्या घडामोडींचे प्रसंगांचे शिल्प साकारण्याचा त्याचा मानस आहे. त्याला लोकप्रतिनिधी असतील किंवा स्थानिक सगळे नागरिक असतील यांनी जर सहकार्य केलं तर नक्कीच या कलाकारांच्या कुंचल्यातून एक चांगली शिवसृष्टी पंढरपूर परिसरामध्ये निर्माण होऊ शकते. व्हिडिओ जर्नालिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.